नमस्कार, स्वागत आहे आपलं Datta Chevle माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. annasaheb patil arthik vikas magas mandal या महामंडळाबद्दल बरंच सारं संभ्रम मराठवाडा बांधवांमध्ये आहे. जे कोणी अर्ज करू पाहत आहेत त्यांचे LOIs येत नाहीये. दिवाळीच्या पूर्वी जे वेबसाईटचा प्रॉब्लेम होता तो आता सॉल्व्ह झालेला आहे. नवीन वेबसाईट तयार झालेली आहे, परंतु अजूनही LOIs येत नाहीयेत. ज्यांनी कोणी अर्ज केलेला आहे त्यांचे LOIs पेंडिंगमध्ये येतात किंवा रिजेक्ट होऊन वापस येत आहेत, तर ते कधी अप्रूव्ह होतील? त्यासोबत दुसरं अडचण जी येते अर्ज करताना की उत्पन्नाची मर्यादा मॅच करत नसल्यामुळं वापस येत आहेत फॉर्म्स. मग ते नेमकं उत्पन्न किती दाखवायचं आहे, कारण पूर्वी आपण 70-80 हजार 1 लाखाचा उत्पन्नाचा दाखला देत होतो आणि त्यावरती मंजुरीही मिळत होत्या. मग आता नवीन काही नियम आहेत का, त्याच्याबद्दलही जाणून घेणार आहोत. सोबतच ज्यांना कोणाला ट्रॅक्टरला अर्ज करायचा आहे तर मग ट्रॅक्टरसाठी केलेले अर्ज, ड्रायव्हिंग लायसन्स म्हणा किंवा भाडे करार किंवा ॲग्रीमेंट हे मागितलं जातं, मग ते नेमकं काय आहे त्याच्यावरती प्रकाश टाकणार आहोत. त्याच्यासोबत LOI चालू आहेत, चालू नाही आहेत, कोटा संपलेला आहे, या जिल्ह्याचा कोटा संपलेला आहे, ट्रॅक्टरसाठी कोटा संपलेला आहे, अशा काहीतरी संभ्रमाच्या अवस्था निर्माण झालेली आहे मराठा बांधवामध्ये. काही बातम्या, अफवा पसरत आहेत, त्यामुळं खुद्द मंडळानं एक प्रेस नोट रिलीज केलेला आहे. त्या प्रेस नोटच्या माध्यमातूनही सांगण्यात आलेलं आहे की काय कारणं आहेत या LOIला रिजेक्ट होण्याचे किंवा उशीर होण्याचे आणि कधीपासून हे सुरळीत चालू होणार आहे आणि ही संभ्रमाची जी अवस्था किंवा कोणी गैरसमज पसरवतोय त्यावरती आळा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यासोबतच परत जे कोणी मार्केटमध्ये चालू आहे की म्हणजे LOIs काढून देतो, एवढे एवढे हजार लागतील, तर त्यालाही आळा बसवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. याची सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहे, त्यामुळे माहिती शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती त्या मराठा बांधवांपर्यंत पोहोचवा. जे कोणी LOI काढण्याच्या प्रतीक्षेत आहेत त्यांनाही मदत होईल की नेमकं LOI त्यांचा कुठं अडकलेला आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत आणि नेमकं दिशानिर्देश काय आहेत. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्र हो, annasaheb patil आर्थिक मागास मंडळाची जी नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे, आता मी स्वतः मागच्या एक आठवड्यात 5 ते 6 अर्ज केलेले आहेत. आता त्यापैकी अर्जाची स्थिती सांगायचं झालं तर बऱ्यापैकी अर्ज रिजेक्ट होऊन होऊन वापस आलेले आहेत. अगदी 24 तासाच्या आत अर्ज वापस आलेत. म्हणजे जिल्ह्याच्या लेवलला जे ऑफिसर्स बसलेले आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी परत कागदपत्राची तपासणी करून वापस पाठवले. प्रथमतः जे वापस आले होते ते म्हणजे उत्पन्न मॅच न होणं. आता उत्पन्न जे व्यवसायासाठी अपेक्षित आहे, म्हणजे तुम्ही 15 लाखाचं कर्ज घेत असाल आणि उत्पन्न 1 लाखाचं दाखवत असाल तर तुम्ही ते कसं फेडणार? मग यासाठी यापूर्वीपर्यंत हे चालायचं, परंतु आता इथून पुढे 8 लाखाच्या आतलं मग किती लाखाला किती उत्पन्न पाहिजे असं कुठलंच स्पष्टीकरण महामंडळातर्फे आलेलं नाहीये. मग आम्हीच थोडंसं तर्क लावला, अधिकाऱ्यांना विचारलं, तर त्यामध्ये असं दिसून येत आहे की कमीत कमी लोन अमाऊंटच्या 40% तरी उत्पन्न पाहिजे. म्हणजे काय, तर 10 लाखाचं जर तुम्ही कर्ज घेत असाल तर 40 लाख, 4 लाखाच्या पुढचं उत्पन्न पाहिजे. आणि समजा तुम्ही 15 लाखाचं कर्ज घेताय तर त्याच्या 40% म्हणजे 6 लाखाचं उत्पन्न असणं गरजेचं आहे किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असणं गरजेचं आहे. 40% पेक्षा जास्त उत्पन्नाचा मर्यादा असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही आता तुमचं किती कर्ज आहे त्याचे 40% अमाऊंट काढून तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढू शकता. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये नवीन कागदपत्रामध्ये तुम्हाला 7/12 जोडायचा आहे, 8 जोडायचं आहे. आणि जर ज्याच्याकडे 7/12 8 नसेल तर त्यांनी एक सिंपल सेल्फ डिक्लेरेशन आहे, स्वयं घोषणापत्र, भूमिहीन असल्याचं स्वयं घोषणापत्र. त्यासाठी तुम्हाला परत एकदा तहसीलचं जसं आपण उत्पन्न काढतो तसं भूमिहीनचं सर्टिफिकेटची गरज नाहीये, स्वयं घोषणापत्र देणं गरजेचं आहे. ते तुम्ही जोडू शकता, फॉर्म भरायचा आहे आणि जोडायचा आहे. त्याच्यानंतर उत्पन्नाची मर्यादा सांगितली, परत वापस काय येत आहेत. आता LOIs खरंच रिजेक्ट होत आहेत, मग LOIs मंजूर होणार आहेत का? तर याचं कारण असं आहे की त्या प्रेस नोटमध्येही सांगण्यात आलेलं आहे, सध्या जे काय आहे ती काही जिल्ह्यामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू आहेत, त्याच्यानंतर पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेची आचारसंहिता सुरू आहे, जिल्हा परिषदची आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळं LOIs grant करणं म्हणजे LOI ला मंजुरी देणं हे सध्यापुरतं स्थगिती देण्यात आलेली आहे. LOI आता तुम्हाला आचारसंहितेमुळे मिळणार नाही, पण ती प्रक्रिया जी आहे अर्ज छाननीची ती सुरू आहे, तुम्ही अर्ज करू शकता. कागदपत्र जर तुमचे कमी असतील तर अर्ज वापस येतोय. मग अर्ज नेमकं कोणत्या कारणाने येतोय, उत्पन्न असेल किंवा 7/12 तुमचं जमिनीचं जोडलाय नसेल, आणखीन कुठल्या कारणाने, तर तुम्ही तो परत टाका. आणि जेव्हा केव्हा हे सगळे कागदपत्र बरोबर असतील तर ही फाईल पेंडिंगमध्ये जाते. आता ही फाईल पेंडिंगमध्ये किती दिवसासाठी जाणार आहे? सध्यापुरती जी आचारसंहिता आहे ती 15 जानेवारीची आहे. जोपर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आचारसंहिता लागत नाहीये तोपर्यंत तरी ह्या आचारसंहितेच्या भरोश्यावर आपण आहोत. 15 जानेवारीच्या नंतर तुम्ही अपेक्षा करू शकता की तुमचे LOIs निघतील. त्यामुळे 8-10 दिवसात निघतील याची अपेक्षा करणं थोडंसं चुकीचं राहणार आहे. ज्यांच्या कुणाचे स्टेटस हे ऑलरेडी पेंडिंग दाखवतोय त्यांच्यासाठी सांगतोय. त्यासोबतच दुसरी अवस्था आहे, जास्तीत जास्त मराठा बांधव ट्रॅक्टरसाठी कर्ज घेऊ पाहताय. मग त्यांना मी सांगितलं ट्रॅक्टरसाठी कर्ज घेताय तर उत्पन्नाची मर्यादा, तुमच्या ट्रॅक्टरची जी किंमत आहे त्याच्या 40% उत्पन्नाचा दाखला काढून घेणं गरजेचं आहे. दाखला तुम्हाला तहसीलचा निघतोय, त्याच्यावरती उत्पन्न तुम्ही शेतीचं उत्पन्न दाखवून जे काही उत्पन्न 40% असतं मर्यादेचं, 10 लाखाला 6 लाख 4 लाख सॉरी, तितकं तुम्ही काढून घ्या. आता ट्रॅक्टरला दोन महत्वाची कागद लागतायत, वाहनासंबंधित व्यवसायाला दोन महत्वाची कागद लागतायत. ते कोणते कोणते आहेत की म्हणजे पहिलं ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं आहे, जे पूर्वी नव्हतं, आता ड्रायव्हिंग लायसन्स महत्वाचं झालं. आणि दुसरं म्हणजे करार. आता हे करार ट्रॅक्टरसोबत, ट्रॅक्टर मागणी करताना करार जर मागितला तर थोडं चिंतेची बाब आहे, परंतु जर तुम्ही वाहन घेत असाल आणि करार मागत असाल तर हे बरोबर आहे. करार कुठला लागतो, ज्या कंपनीमध्ये तुम्ही तुमची गाडी लावू इच्छिता किंवा लावणार आहात तिथलं काही टेंडर्स निघालेले आहेत का, किंवा तिथं तुम्हाला देऊ करणारा असलेले काही कागदाचा पुरावा आहे का, ज्या ठिकाणी तुम्ही गाडी लावणार आहात भाड्यानं किंवा जिथेही तुम्ही कामाला तुमची गोष्ट लावणार आहात, तर त्याच्या संदर्भात जर काही कागद असेल तर तुम्ही तो देऊ शकता. अन्यथा तुम्ही तुमच्या लेवलवरती जिल्ह्याच्या जे अधिकारी आहेत, जिल्हा अधिकारी तुमच्या या मंडळाचे जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही योग्य ती कारवाई करू शकता. त्याच्यानंतर यामध्ये बरेच सारं मार्केटमध्ये आणि या मंडळाचे अधिकारी बरेचसे संतापलेले असतात की जे कोणी सायबर कॅफेवाले, नेट कॅफेवाले भरून देतात किंवा CAs वगैरे आहेत, जे कोणी प्रकल्प अहवाल करून देतात, त्यांच्याकडनं बऱ्याच प्रकारे लूट ही केली जाते मराठा बांधवांची. म्हणजे तुम्हाला 15 लाखाची फाईल मंजूर करून देतो, आम्हाला 15,000 द्या किंवा जे काही अमाऊंट असतील, तर या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी हे मी नाही सांगत आहे, हे प्रेस नोटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जे संभ्रमाची अवस्था निर्माण झालेली आहे, गैरसमज मराठा बांधवांमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. रोष मंडळाच्या तर्फे मंडळाकडं रोष तयार झालेला आहे साधारण नागरिकांचा आणि मराठा बांधवांचा की हे मंडळ पैसे खाल्ल्याशिवाय मंजुरी देत नाहीये. तर तसं काहीच नाहीये. तुम्हाला केवळ आणि केवळ फॉर्म तुमचा शेजारी जावा, नेट कॅफेवर असेल, CSC केंद्रावरती जाऊन भरा. त्याचा काय नजराना त्याला मुद्रा द्यायची आहे तुम्हाला हिशोबानं 50, 100, 200, 500 जे काय काम त्याने केलं त्याच्या हिशोबानं द्या आणि अर्ज मंजूर करून घ्या. तुमचा अर्ज मंजूर होतोय, कागदपत्र बरोबर असतील तर अर्ज मंजूर होतोय. मी स्वतः मागच्या 4 वर्षापासून हे फॉर्म्स भरतोय. मी कधी कुणाकडनं म्हणजे 1000 रुपयाच्या आसपास पण रक्कम घेतली नाहीये. जरी त्यांचं उत्पन्न असेल किंवा त्याच्यामध्ये त्याचं उद्योग आधार असेल, शॉप ॲक्ट असेल, तरी मी पैसे 1000 रुपये तर कधीच चार्ज केलेले नाहीयेत. त्यामुळं जे काही आहे तुमच्या का ह्याच्यामध्ये जे शुल्क लागतं तितकं शुल्क तुम्ही भरा आणि तुमचं ते LOI काढून घ्या. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.